संपूर्ण मतदार राजाला सुद्धा याची जाणीव झाली आहे. आमचे चारही कमळ या ठिकाणून जिंकणार आहे, हे नक्की आहे.
काय कुठले मुद्दे राहणार आहे?
या प्रभाग 14 मध्ये आमचे उमेदवार आहे श्री विनोदजी कनेरे, आमच्या टेकामताई, जयश्री प्रगतीताई पाटील आणि तेलंगताई आहे. या प्रभागात मोठ्या प्रमाणात पट्टे वाटप आम्हाला करायचं आहे. 90% काम आम्ही पूर्ण करून 2 महिन्याच्या आत कोणत्याही नजूल असेल, खाजगी जमिनीवरचे असेल, त्या ठिकाणी फॉरेस्टच्या याच्यावरचे सगळे पट्टे वाटप आम्ही करू. बाकी या शहराला सर्वांग सुंदर करण्याचं स्वप्न आदरणीय नितीनजी गडकरी या राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब पाहतात आहे. केवळ पाहत नाही तर ते करत आहे. आणि त्या संपूर्ण नागपूर शहराच्या विकासाचा आपल्याला माहीत असेल, फुटाळ्याचं काम न्यायालयाच्या प्रक्रियेमुळे थांबलं होतं. आता त्याचं टेंडर झालेलं आहे आणि 6 महिन्याच्या आत पूर्ववत फुटाळा तलाव अधिक सुंदर आणि सर्व जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. असे अनेक मुद्दे आहे आणि हे मुद्दे लोकांना मान्य आहे. आम्ही चारही नगरसेवक या ठिकाणी आमचे जिंकत आहे.
सुनील अग्रवालजी यांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्यांनी काम केलं. ते ज्येष्ठ नेते होते आमचे. म्हणजे त्यांनी जे हे कृत्य केलं ते अशोभनीय आहे, कारण भारतीय जनता पार्टीने नेहमीच त्यांच्या पदरामध्ये टाकलेलं आहे. ते जवळजवळ 30 वर्ष ते नगरसेवक होते. त्यांना उपमहापौर करण्यात आलं, त्यांना 2 वेळेस कॉप्समध्ये घेण्यात आलं आणि ते नेते म्हणूनच भारतीय जनता पार्टीत होते. पण त्यांनी आता जे प्रकार केला, जे माझ्या विरोधात ते उभे आहेत, हे खरंच अशोभनीय आहे. कारण पक्षा ते नेहमीच आम्ही असं म्हणतो की सगळे साथ म्हणजे सबका साथ सबका विश्वास, एक साथ आम्ही सगळे एकत्र येऊन काम करायचं. कारण मला माहिती आहे की आमच्या प्रभागामध्ये किंवा आमच्या पश्चिम नागपूरला आमदार नव्हते, पण आमचे सुधाकररावजी कोहळ्यांनी पूर्ण पश्चिम नागपूरला, संदीपजी जोशी यांनी पश्चिम नागपूरला खूप सारा फंड दिला. आम्ही सगळ्या नगरसेवकांनी एकत्र येऊन, मग त्याच्यामध्ये सुनील अग्रवालजी पण होते, सगळ्यांनी एकत्र येऊन पश्चिम नागपूरमधला प्रभाग 14 मध्ये कामं केले. असं एकटं कुणी केलं असं आम्ही म्हणू शकत नाही. आमच्याकडचे आमदार, आमच्याकडे माननीय खासदार नितीनजी गडकरी साहेब यांनी सगळ्यांनी फंड दिलाय. त्यांनी त्यांच्या घरचा फंड लावला नाही किंवा मी पण माझ्या घरचा फंड लावत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या आमदार खासदारांनी दिलेला फंडात सगळं इथे विकास झालेला आहे आणि तो विकास जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने विकास केलेला आहे. त्यामुळे सुनील अग्रवालजीचा इथे कुठेही विषय येत नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर नाराज आहे, जनताही नाराज आहे. किती वर्ष एक पिरियड असतो, तुम्ही आता 70 गाठताय आणि आताही तुम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही दुसरं नेतृत्वच उभं नाही राहू देत आहे, असं त्यांना वाटतं की माझीच दावेदारी, असं नाही होत. कुठेतरी तुम्हाला आयुष्यात थांबायला लागतं. ते त्यांनी थांबायला हवं होतं, किंग मेकर म्हणून त्यांनी बाकीचे उमेदवार निवडून आणायला हवं होतं, पण ते त्यांच्या मला माहिती नाही त्यांच्या मनात काय होतं. त्यांनी उमेदवारी घेतली, ते लढतायत. आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय, आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन लढतोय, आम्ही एक अतिशय उत्कृष्ट सुसंस्कृत निवडणूक लढतोय. कुठेही कोणावरही टीका करत नाही, आम्हाला टीका करणे आवडत नाही. जे टीका करत असतील, जे म्हणत असतील की फक्त आम्हीच काम केलंय, पण हे असं कधी कुठेही असं होत नाही. तिथे भारतीय जनता पार्टीने फंड दिलेला आहे.
4 वर्षापासून जे थांबलेले निवडणुकी होत्या, अजून आता हे सुरुवात झालेली आहे. तर इतक्या वेळानंतर खूप काही उमेदवारांना उमेद होती की आपल्याला तिकीट मिळावी. अजून भारतीय जनता पक्षामध्ये तर खूप जास्त संख्येमध्ये होते. तर जे आता निवडणुकीच्या वेळेस ज्यांना तिकिटा नाही भेटल्या, असे काही सहकारी आहे आपले, जे थोडेसे नाराज आहेत, पण पार्टीसाठी निष्ठावान आहे.
नाही, थोडी तिकीट बिलकुल बिलकुल. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी एक पाहिलंय की थोडे दिवस नाराज असतात, पण त्यांचा ठप्पा हा कमळावरच पडतो.
तर त्यांच्यासाठी.
त्यांनी म्हणजे मी जेव्हा प्रचाराला जाते तेव्हा ते बोलतात की उमेदवार कुणीही असू द्यात, आम्ही फक्त कमळ पाहतो. हा जो भारतीय जनता पार्टीचा कॅडर वोट आहे, त्या कॅडर वोटला आम्ही सलाम करतो.
मैं माननीय नितिन जी और माननीय देवेंद्र जी का बहुत धन्यवाद कहूँगी कि उन्होंने मुझे इस बार सिलेक्ट किया, एक मौका दिया है और मैं प्रॉमिस करती हूँ सबसे कि हम चारों ही ये सीट जीतेंगे और कमल की विजय होंगी.
आपण आता या प्रचारामध्ये गल्लोगल्ली फिरलेले आहे, घरोघरी फिरलेले आहे. त्या दरम्यान आपल्याला जनतेची काय अशी समस्या आढळून आलेली आहे, ते आपल्याला प्रश्न मार्गी लावायचे आहे.
जनतेची समस्या असं आहे की 4 वर्षापासून प्रशासन हे पूर्ण शहर चालवत आहे आणि प्रशासनाला एवढी जानकारी नसते की गल्लीत कुठे कचरा पडला आहे, कुठे लाईट बंद आहे. प्रशासन एवढं लक्ष देत नाही, पण नगरसेवक हा गल्ली गल्लीत फिरून त्याच्यावर लक्ष त्याच्या.